आज आपण सात वेगवेगळ्या प्रकारे चहा कशी बनवायची ती पाहणार आहोत. थंडी पडलेली आहे, त्यामुळे मी आता आल्याचा चहा बनवणार आहे. थंडीमध्ये आल्याचा वापर गुणकारी मानला जातो. सर्दी, खोकला आणि गॅससाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आल्याचा चहा केला तर चांगला ह्या दिवसामध्ये. मी आता गॅस चालू केलेला आहे, पाणी तापत ठेवलेलं आहे. मी आता हे पाणी एक पेला घेतलेलं आहे. आपल्याला एक पेल्यासाठी आता मी आलं थोडंसं आता घेणार आहे किसून. हे बघा, एवढं मी आलं आता घेतलेलं आहे किसून एक पेल्यासाठी. तुम्ही जर जास्त करत असाल तर तुम्हाला जास्त लागेल. मी हे थोडंसं घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकते, एक चमचा चहा पावडर टाकते मी. आता हे उकळू द्यायचं आहे आपल्याला. आता पाच मिनिटं चांगली उकळी यायला पाहिजे. आता ही उकळी येते आहे, अजून दोन मिनिटं चांगलं उकळून देत. आपल्याला सर्दी खोकला वगैरे झाला ना की आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो. त्याऐवजी आपण थंडीच्या दिवसामध्ये जर आल्याचा चहा आपण केला ना आणि प्यायलो तर सर्दी लगेच कमी होते. गुणकारिक आहे आलं. आता मी याच्यामध्ये दूध घालते. दूध आपल्याला अंदाजानुसार घालायचं आहे. आता हे झालेलं आहे चहा. मी आता बंद करते गॅस. मी आता हा चहा गाळून घेते आहे. मी आज गुळाचा चहा बनवणार आहे, त्यासाठी मी ऑर्गॅनिक गूळ वापरणार आहे. ह्या गुळामध्ये लोह, कॅल्शियम, पो पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतो, म्हणून या दिवसामध्ये गुळाचा चहा प्यायचा. मी आता गॅस चालू केलाय, पाणी तापत ठेवलेलं आहे. एक पेला पाणी घेतलेलं आहे मी. साधारण त्याचे दोन पेले दोन कप चहा होणार आहे. मी आता थोडंसं आलं टाकते. हे बघा, मी थोडंसं आलं टाकलं आहे याच्यामध्ये. आता मी एक चमचा चहा पावडर टाकते. दोन चमचे मी आता गूळ टाकते आहे. आता थोडं हे मी मिक्स करते. मीडियम गॅसवर आपल्याला आता पाच मिनिटं उकळवायचं आहे हे.
चहा आता आपला हा उकळत आलेला आहे. मी आता त्या बाजूला दूध तापत ठेवलेलं आहे. हे दूध आपण एकत्र टाकायचं नाही आहे चहा उकळते वेळी, कारण त्यावेळी फाटू शकतो, म्हणून आपण चहाच्या अगोदर मी आता दाखवणार आहे कसं करायचं ते. चहा आता उकळलेला आहे, मी गॅस बंद करते. इकडे दूध पण गरम झालेलं आहे. मी आता दूध अगोदर ओतणार आहे याच्यामध्ये, ग्लासामध्ये. आता मी याच्यामध्ये चहा ओतते. हे आता आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. हा बघा, हा गुळाचा चहा आपला आता तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता जरा सुद्धा फाटलेला नाही आहे गुळाचा चहा. मी आज गवती चहाच्या पातेपासून चहा बनवणार आहे. याच्यामध्ये मी साखर व आणि चहा पावडर न घालता वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. मी आता गॅस चालू केला आहे, पातेलं तापत ठेवलेलं आहे. एक पेला मी पाणी घालते. मीडियम गॅस ठेवलेला आहे. आता मी चहाची पात बारीक केलेली टाकते. आता मी थोडंसं किसलेलं आलं टाकते. त्याला आपल्याला आता उकळी द्यायची आहे. हा गवती चहाचा उपयोग आपल्याला सर्दी, खोकला, उच्च रक्तदाब, त्वचेसाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. चहा आता झालेला आहे. मी आता गाळून घेते, गॅस बंद करते. मी आता गाळून घेते आहे. हा चहा तुम्ही असाही पिऊ शकता, पण मी याच्यामध्ये आता मध घालणार आहे. मी एक चमचा मध घालते आता. असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. हा आपला बिन साखरेचा आणि चहा पावडर न वापरता चहा चहा तयार झालेला आहे.
मी आज वेलचीची चहा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे चार वेलचे घेतलेले आहेत. हे आता मी सोलून त्याची बारीक पूड करून घेणार आहे आतल्या दाण्यांची. ही बघा, ही आता मी वेलची बारीक करून घेतलेली आहे आणि ह्या वेलची जे साली आहेत ना ते आपण न टाकता चहामध्ये टाकायचे. आता तुम्ही कधी कधी असे जेवणाला वगैरे कशाला वेलची वापरता, साली न फेकून देता ते चहामध्ये टाकली तर चहामध्ये चांगला स्वाद येतो चहाचा. मी आता गॅस चालू केला आहे, भांडं तापत ठेवलेलं आहे. मी एक पेला पाणी घेतलंय. आता ह्या मी वेलचीची साली टाकते त्याच्यामध्ये. आता साखर मी टाकते, दोन चमचे साखर टाकते. एक चमचा मी चहा पावडर टाकते. हे आता पाच मिनिटं आपल्याला उकळवायची आहे चहा. पाच मिनिटं चांगली उकळू देत. ह्या वेलचीचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो बघा, कोलेस्ट्रॉल कमी होतो, डायबिटीस असेल तर त्याने कमी होते आणि पोटाचे विकार काय असले तर कमी होतात, लठ्ठपणा असेल तर त्याच्यामुळे वेलचीमुळे कमी होऊ शकतो. म्हणून हे वेलची चहात घालून थोडी थोडी घेतली तरी चालते. मी आता याच्यामध्ये दूध टाकते आहे. आता बघा, एक पेला मी घेतलेला पाणी, त्याच्यासाठी आता मी अर्धा पेला दूध घेतला आहे. आता याच्यामध्ये वेलची टाकते मी. वेलचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, दोन घातले तरी चालतील. वेलचीची पूड ही दूध टाकल्यानंतरच आपल्याला टाकायची आहे, अगोदर टाकायची नाही आहे. आणि वेलचीची साली आहेत ना ते आपण कधी पण चहामध्ये टाकले ना तर स्वाद चांगला येतो चहाला. आता ही चहा झालेली आहे, मी गॅस बंद करते. हे आता चहा मी गाळून घेते आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे वेलचीचा चहा तुम्ही बनवून पिऊ शकता. मी आज गवती चहाच्या पातीपासून चहा बनवणार आहे. ही गवती चहा आहे ना ती आमच्या कुंडीतच आलेली आहे, त्यामुळे मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही जर बाजारातून आणत असाल तर स्वच्छ धुवून घ्या. याचा आता उपयोग सर्दी, खोकला, रक्तदाब, त्वचेसाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. मी आता गॅस चालू केला आहे, पातेलं तापत ठेवलं आहे आणि एक पेला मी पाणी घालते. आता याच्यामध्ये मी चहाची पात बारीक अशी करून घेतलेली आहे, दोन घेतलेले आहेत मी मीडियम. तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता.
थोडंसं आलं घेतलंय किसून मी, हे बघा. याच्यामध्ये मी आता चहा पावडर एक चमचा टाकते. आता दोन चमचे मी साखर टाकते. आता हे चांगली उकळवून घ्यायची आपल्याला. आता ही उकळी आलेली आहे. अजून आपल्याला दोन मिनिटं उकळी आणायची आहे. आता ही चहा उकळवत आलेली आहे, उकळली आहे चांगली. मी आता याच्यात अंदाजेनुसार दूध घालते. आता जराशी उकळू द्यायची आहे थोडीशी. मी आता गॅस बंद करते. चहा उकळली आहे चांगली. मी आता चहा गाळून घेते आहे. ही आपली गवती चहाच्या पातीपासून चहा बनवलेली आहे. इथं थंडीमध्ये तुम्ही करून प्या. मी आज तुळशीच्या पानांचा चहा बनवणार आहे. तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या दारी लावलेली असते, त्यामुळे ह्याची पानं काढून आपण कधी पण चहा करून पिऊ शकतो. तुळशीच्या पानांचा उपयोग सर्दी, खोकला, घसा खवखवणे, दमा आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवणे याचा उपयोग होतो. मी आता गॅस चालू केला आहे, टोप तापत ठेवला आहे आणि आता याचं पाणी ओतते मी. साधारण मी दीड पेला पाणी घेतलं आहे. याच्यामध्ये आता मी तुळस आहे ना, तुळशीची पानं मी बारीक करून घेतलेली आहेत. दहा पानं घेतलेली आहेत मी. मी आता याच्यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकते. चहा पावडर आपल्याला कमीच टाकायची आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकते. मी आता थोडंसं किसून आलं टाकते, किसलेलं. आता याला चांगली उकळी यायला द्यायची आहे. चहाला आता उकळी आली आहे. अजून थोडा वेळ मी ठेवते आहे. चहा आता झालेला आहे. मी आता ओतते, गॅस बंद करते. मी ओतून घेते आता.
हा चहा तुम्ही असं असंही पिऊ शकता. मी आता ह्याच्यामध्ये दूध घालते आहे. हे आता आपण उकळी आली आहे, मी आता हे गाळून घेते आहे. गॅस बंद केलाय. हा आता दोन प्रकारचा चहा झालेला आहे. हा कोरा चहा आहे ना, त्याच्यामध्ये साखर न घालता तुम्ही थंड झाल्यावर मध टाकून पिऊ शकता. त्याचा उपयोग छान होतो मधाचा पण खोकला सर्दीवर.